नमस्कार, मी advocate haridas lande. बघा, आता एक सात आठ महिन्यापूर्वी आपण जमिनीच्या शेतकऱ्यांच्या जमिनीचा पोट हिस्सा मोजणीच्या संदर्भामध्ये व्हिडिओ बनवला होता. ते व्हिडिओ बनवल्याच्या नंतर शासनानं तर सांगितलं होतं की पोट हिस्सा मोजणी लवकरच सुरू होणार आहे, परंतु सात आठ महिने व्हिडिओ बनवूनही शासनाने पोट हिस्सा जमीन मोजणीच्या संदर्भात कुठलाही शासन आदेश काढलेला नव्हता. राज्यभरामध्ये सध्या सगळ्यात जास्त प्रकरण जर असेल शेतकऱ्यांचे तर जमिनीची गटामधली पोट हिस्सा मोजणी होत नाही, म्हणून सगळ्यात जास्त प्रकरण आहे. याच्यामुळं बरेचसे प्रकरण दिवाणी कोर्टामध्ये सुद्धा दाव्याच्या स्वरूपामध्ये प्रलंबित आहे. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना पोट हिस्सा मोजणी करायची आहे, परंतु त्यांना पोट हिस्सा मोजणी करता येत नाही. असे बरेचसे शेतकरी आहे जे की आतुरतेने पोट हिस्सा मोजणीच्या संदर्भामध्ये शासनाने आम्हाला जमीन मोजून द्यावी, पोट हिस्सा मोजणी आणि आमचा हिस्सा आम्हाला काढून द्यावा, या संदर्भामध्ये बरेचशा लोकांच्या तक्रारी होत्या. परंतु त्याच्यावरती भूमी अभिलेख कार्यालयाने किंवा आतापर्यंत भूमी अभिलेख कार्यालयाकडून कुठलीही पोट हिस्सा मोजणी करून दिली जात नव्हती किंवा केली जात नव्हती. त्याचं कारणही तसंच होतं की थोडक्यात पार्श्वभूमी अशी होती की जे काही नकाशे उपलब्ध आहे भूमी अभिलेख कार्यालयाकडं ते तुमच्या पोट हिस्साचे नकाशे त्यांच्याकडे उपलब्ध नाहीये. त्यांच्याकडे जे काही गट एकत्रीकरणानंतर पडलेले पडलेले गट आहे त्या गटाचे नकाशे त्यांच्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा लोकांचे काय झालेले, जमिनीच्या वाटण्या झालेले, हिस्से झालेले, त्या हिस्सेच्या सातबारावरती नोंदी तर आहे पण त्याचे नकाशे कुठेही तयार झालेले नव्हते. म्हणून याचे जे काही कोर्ट कचेरीमध्ये प्रकरण चालू होते, याचे जे काही शेतकऱ्यांचे जे भांडणं सुरू होते खूप मोठ्या प्रमाणामध्ये राज्यभरामध्ये, शासनाने या संदर्भामध्ये एक सात आठ महिन्यापूर्वी सांगितलं होतं की शासनाच्या विचारधीन एक गोष्ट आहे की महाराष्ट्रमधल्या सगळ्याच्या सगळ्या जमिनी, ज्या काही शेतकऱ्यांच्या सध्या जमिनी आहे त्या सगळ्या जमिनी मोजून देण्याच्या संदर्भामध्ये शासनाच्या विचाराधीन गोष्ट होती आणि शासन त्याच्यावर काम करत होतं. तेव्हा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सरकार लवकरच राज्यभरामधील सगळ्या शेतकऱ्यांच्या जमिनी आता मोफत मोजून देणार आहे, त्याचे नकाशे तयार करणार आहे, त्यामुळं शेतकऱ्यांचे आता भांडणं कमी होणार आहे किंवा मिटणार आहे. परंतु सात आठ महिने त्या व्हिडिओ खाली बरेचसे कमेंट आले की सर अद्यापपर्यंत पोट हिस्सा मोजणी भूमी अभिलेख करत नाही किंवा पोट हिस्सा मोजणी करायला गेलं तर ते सांगतात की शासनाचा कुठलाही जी आर किंवा आदेश आम्हाला आलेला नाही, त्याच्यामुळे आम्ही पोट हिस्सा मोजणी करू शकत नाही. आम्ही फक्त जर तुम्ही मोजणीची फीस भरली तर आम्ही तुमचा संपूर्ण गट मोजून देऊ, त्याच्या आतमध्ये तुमचे वैयक्तिक हिस्से आम्ही मोजून देत नाही, अशा पद्धतीचं सर्रास सांगितलं जायचं आणि पैसे भरूनही अर्ज निकाली काढले जायचे. तर त्या सगळ्या लोकांसाठी आता आनंदाची बातमी आहे, जे की ते व्हिडिओ बनवला होता की सरकार सगळ्या जमिनी मोजून देणार आहे, त्या संदर्भात शासनानं आता शासन आदेश काढलेला आहे आणि लवकरच राज्यभरामध्ये याची अंमलबजावणी होणार आहे आणि राज्यभरामध्ये सगळ्याच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या जमिनी मोजून भेटणार आहे आणि विशेष म्हणजे तुमचा पोट हिस्सा सुद्धा मोजून भेटणार आहे. पोट हिस्साचा नकाशा तयार होणार आहे, त्या पोट हिस्साला एक वेगळा नंबर पडणार आहे. अशा पद्धतीचा शासनाचा आता आदेश काढलेला आहे. त्या आदेश मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तर समजून सांगणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल कारण की शासनाचा जी आर हा थोडा मोठा आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल आणि सविस्तर काय प्रक्रिया करायची, कशा पद्धतीने मोजणी होणार आहे, कशा पद्धतीने कारवाई होणार आहे, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून जाणार आहे. बघा, सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला शासनाने या संदर्भामध्ये आदेश काढलेले आहे. शासनाच्या बऱ्याच दिवसापासून हा विषय त्यांच्या विचाराधीन होता, याच्यावरती ते अभ्यास करत होते की हे जे भांडण आहे शेतकऱ्यांच्या पोट हिस्सा मोजणी संदर्भात, ताब्याच्या संदर्भात, बऱ्याचशा लोकांच्या सात बारावर जमीन आहे पण प्रत्यक्ष कोणाचा ताबा कुठे आहे, कोणाची जमीन कुठे आहे हे सरकारला काहीही माहिती नव्हतं. ते सगळं रेकॉर्ड उपलब्ध व्हावं या दृष्टिकोनातून ही महत्वाची योजना आणलेली आहे. हिला पोट हिस्सा मोजणीच्या संदर्भामध्ये योजना असं म्हटलं जातं. बघा, याचं टायटल काय आहे तुम्हाला सांगतो मी, टायटल वाचतो त्या जी आरचं. हा महसूल आणि वन विभागानं काढलेला शासन निर्णय, ग्रामीण भागातील शेत जमिनीच्या पोट हिस्स्याची मोजणी करून नकाशे व सात बारा अधिकार अभिलेख अद्ययावत करण्याबाबत, याचा असं टायटल आहे. याच्यावरून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी कळल्या असतील. प्रस्तावनेमध्ये काय दिलेलं आहे, प्रस्तावनेमध्ये हेच दिलेलं आहे की बऱ्याचशा लोकांचे या संदर्भामध्ये तक्रारी होत्या, बऱ्याचशा लोकांचे भांडणं पोट हिस्साच्या संदर्भात होत होते आणि शासन याच्यावरती काम करत होतं. त्याच्यामध्ये प्रस्तावना दिलेली आहे. शासन निर्णय काय आहे, शासन निर्णयाची थोडी पार्श्वभूमी तुम्हाला याच्यात वाचून दाखवतो, जी की याच्यात दिलेली आहे तीच त्याच पद्धतीनं वाचून दाखवतो. बघा, महाराष्ट्र राज्यात प्रथम भूमापन व जमाबंदी कार्यवाही सन अठराशे नव्वद ते एकोणीशे तीस दरम्यान झालेली आहे. प्रथम भूमापन व जमाबंदी वेळी अस्तित्वात असलेल्या धारकाच्या शेती जमिनीचे नकाशे, अधिकार अभिलेख व जमिनीच्या प्रतवारी तसेच जमिनीची आकारणी निश्चित करण्यात आलेली आहे. कोणी? इंग्रजांच्या काळामध्ये. मूळ जमाबंदी राज्यात जमाबंदी वेळी राज्यात एकूण पन्नास लाख एकवीस हजार दोनशे तेरा भूभाग नकाशे आणि तेवढे सातबारा अभिलेख तयार करण्यात आले होते. त्याच्यानंतर बघा, गट जमीन एकत्रीकरण योजनेच्या दरम्यान मूळ जमाबंदीच्या वेळी तयार करण्यात आलेल्या अधिकार अभिलेख नव्याने पोट हिस्सा धारकांच्या जमिनीच्या पोट हिस्स्याची मोजणी करून नकाशे अद्ययावत करण्यात आले आहेत.
योजना आली. करण्यात आलेले.
म्हणजे एकत्रीकरण योजना आली, सर्वे नंबरचे गट पडले, त्याच्यामुळं सर्वे नंबरचे जे काही नकाशे होते ते नंतर गट नंबरचे नकाशे तयार करण्यात आले, त्याच्यामुळे पोट हिस्सा त्या गटाच्या स्वरूपात तयार झाला होता. त्या अनुषंगाने एकत्रीकरण योजनेमध्ये राज्यात एकूण एक कोटी चाळीस लाख आठ चाळीस लाख अठ्याहत्तर हजार नऊशे पासष्ट एवढे भूभाग तयार झाले असून तेवढेच सात बारा अभिलेख तयार करण्यात किंवा अद्ययावत करण्यात आलेले. म्हणजे एकत्रीकरण योजनेनंतर त्याच्यात पोट हिस्स्यामध्ये वाढणी झाली होती, त्याचे सुद्धा नकाशे तयार झालेले होते. पण दुसरा मुद्दा बघा, राज्यात सन एकोणीसशे ब्याण्णव म्हणजे थोडक्यामध्ये गट एकत्रीकरणाच्या नंतर पासून माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत खरेदी हक्काने, वारसा हक्काने, वाटणीने, हक्क सोड पत्राने किंवा हस्तांतरण या कारणामुळे नव्याने सातबारा अधिकार अभिलेख तयार झालेल्या पोट हिस्स्यांची संख्या बघा केवढी मोठी संख्या आहे, दोन कोटी बारा लाख शहात्तर हजार चारशे नव्याण्णव एवढी झालेली आहे. म्हणजे बघा किती मोठ्या प्रमाणामध्ये पोट हिस्से पडलेले आणि पोट हिस्से पडलेले पण त्याचे नकाशे अद्ययावत नव्हते, अभिलेख तयार झालेले. पोट हिस्सेची मोजणी होत नसल्यामुळे नकाशे व सातबारा अधिकार अभिलेख मिळत नसून त्यामुळे विविध केंद्र व राज्य शासकीय योजना राबविताना अडचणी निर्माण होतात. तसेच केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार सर्व भूभागाची मोजणी करून नकाशे व अधिकार अभिलेख यांचे संलग्नीकरण म्हणजे दोन्ही एकत्र करायचे, नकाशे आणि प्रत्यक्ष सातबारा इंटिग्रेशन म्हणजे संलग्नित करून प्रत्यक्ष भूभागास भू आधार क्रमांक, जसा व्यक्तीला आधार क्रमांक दिलेला आहे प्रत्येक व्यक्तीला तसा सातबाराला आणि प्रत्येक पोट हिस्साला एक आता आधार क्रमांक भेटणार आहे तो जमिनीसाठी आधार क्रमांक आहे unique land parcel identification number तयार करायचा आहे. त्याद्वारे कृषी विषयक योजना तसेच शेतकऱ्यांना वित्त पुरवठा करण्यासंबंधी योजना व पीक सर्वेक्षण इत्यादी योजना यशस्वीरित्या कार्यान्वित करण्यासाठी ग्रामीण भागातील शेत जमिनीच्या अनु जमिनीच्या भूभागाचे धारक खातानिहाय पोट हिस्स्याची मोजणी करून पोट हिस्सा भूभागाची सीमा व निश्चित करून त्याद्वारे अधिकार अभिलेख व नकाशे तंतोतंत ठेवणे आवश्यक आहे. पोट हिस्सा मोजणीचा प्रथमदर्शी प्रकल्प जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्तरावर सुरू करण्यात येत आहे. म्हणजे थोडक्यामध्ये पोट हिस्सा मोजणीच्या संदर्भामध्ये प्रत्येक गावामध्ये सगळ्या जमिनीची मोजणी करून हा प्रकल्प आता सुरू करण्यात आलेला आहे. या प्रकल्पाचं उद्दिष्ट काय आहे, म्हणजे मेन कशासाठी सुरू केलेला आहे हा प्रकल्प बघा, राज्यातील सर्व सर्वे नंबर गट नंबर मध्ये तयार झालेल्या पोट हिस्साची मोजणी करणे. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो होता तो त्याचं पहिलं उद्दिष्ट आहे की जे काही गटामध्ये पोट हिस्से मोजणीचे पोट हिस्से पडलेले गटामध्ये नंतर सातबारामध्ये ते त्याची मोजणी करणं हा त्याचा पहिला उद्दिष्ट आहे. त्याच्यानंतर बघा अधिकार अभिलेख सात बारा व नकाशा अद्ययावत करून मेळात आणणे. एकतर प्रत्यक्ष ताबा आणि प्रत्यक्ष गटातली जमीन हे सगळी मोजणी करायची, त्याचे पोट हिस्सेचे नकाशे तयार करायचे आणि सात बारा तंतोतंत जुळायचा आहे आणि तो डिजिटलाइज करायचा आहे, ऑनलाईन करायचा आहे. त्याच्यानंतर बघा तीन नंबरचा प्रत्यक्ष भूभाग व भू आधार क्रमांक, जो काही आधार क्रमांक दिलेला आहे त्याला आधार क्रमांक द्यायचा आहे प्रत्येक पोट हिस्साला. म्हणजे याच्यानंतर तुम्हाला तुमचं गटामध्ये क्षेत्र कुठे आहे तो तुमचा नंबर टाकला की लगेच त्याच्या चतुर्सीमा त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होतील, त्याचा नकाशा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. प्रकल्पामुळे फायदा काय होणार आहे बघा, सात बारानुसार धारकनिहाय स्वातंत्र्य पोट हिस्सा भूभाग नकाशे उपलब्ध होतील. म्हणजे प्रत्येक सात बारा गटामधला प्रत्येक व्यक्तीला त्याचा पोट हिस्साचा नकाशा पण मिळणार आहे आणि त्याला नंबर पण मिळणार आहे, म्हणजे त्याला सगळ्या गोष्टी त्या त्याच्या मिळणार आहे.
त्याचा नकाशा पण मिळणार. दोन नंबर बघा, धारकाचे क्षेत्र व हद्दीविषयी वाद कमी होण्यास मदत होईल. सध्या काय माहिती का, सध्या सगळ्यात जास्त पोट हिस्साची मोजणी काय केली जाते, एकूणमेकाच्या तिकडे अतिक्रमण वाढलेले, अतिक्रमण एखाद्या व्यक्तीने दुसऱ्याचे अतिक्रमण केलेले, मग पोट हिस्सा मोजणी करण्यासंदर्भात किंवा खुणा लावण्यासंदर्भात ते जर गेले तर भू भूमी अभिलेख कार्यालय तुमची पोट हिस्सा मोजणी करत नाही. त्याच्यामुळं एखाद्या व्यक्तीच्या जमिनीवर जर पोट हिस्सामध्ये जर अतिक्रमण झालं असेल तर त्या व्यक्तीला त्याची जमीन काढता येत नव्हती, त्याला ती मिळत नव्हती. का मिळत नव्हती तर त्याची मोजणीच होत नव्हती, त्याच्यामुळं हे त्याच्याशिवाय मदत होईल. त्याच्यानंतर बघा, अधिकार अभिलेख सात बारा व त्याचे नकाशे तंतोतंत मेळात ठेवणे शक्य होईल, म्हणजे या दोन्हीचा मेळ ठेवणे शक्य होईल, त्याचा रेकॉर्ड ठेवणं शक्य होणार. चार नंबर बघा, भूभाग नकाशे व अधिकार अभिलेख यांचे संलग्नीकरण करता येईल, म्हणजे नकाशा आणि सात बारा ह्या दोन्ही एकमेकाला लिंक करता येईल, जेणेकरून त्या सहज उपलब्ध होतील. त्याच्यानंतर बघा, शेतकरी विविध बँका पीक विमा कंपनी नुकसान भरपाई निश्चित करण्यासाठी अद्ययावत डाटाबेस उपलब्ध होईल. पीक विमा घ्यायचा असेल तुम्हाला की बाबा एखादं तुमचं शेत कुठं आहे त्या ठिकाणी, त्यांच्याकडे जर आता तो नंबर दिलेला जो पोट हिस्साला नंबर देणार आहे आपण आधार क्रमांक, तो नंबर त्यांच्याकडे असेल तर तुमचा पोट हिस्सा कुठं आहे नेमकं, एक्झॅक्टली तुमचं नुकसान झालंय का नाही झालं की त्याच तुम्ही दाखवता तेच तुमचं क्षेत्र आहे का, हे त्यांना सहज उपलब्ध होईल, या दृष्टिकोनातून सुद्धा फायदेशीर ठरेल. त्याच्यानंतर बघा, खरेदी पूर्व मोजणी प्रक्रिया कार्यवाही करण्यासाठी सूचक अचूक डिजिटल डाटाबेस तयार होईल. हे खूप महत्वाचं आहे. बघा, सध्या आपण मो-, सध्या आपण जमीन खरेदी विक्री करताना कुठली मोजणी करत नाही. एखाद्या व्यक्तीची गटामध्ये सात बारा तो दाखवतो हा माझा जमीन आहे, ह्याच्यावर माझा ताबा आहे आणि सात बारावर माझं क्षेत्र आहे, आपण ती खरेदी करतो. परंतु आता याच्यानंतर हे जेव्हा सगळी मोजणीची प्रक्रिया होईल, पोट हिस्साचे नकाशे पडतील, याच्यानंतर ज्या काही खरेदी विक्री होणार आहे त्या खरेदी विक्री जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत होणार नाही जोपर्यंत तुम्ही जी जमीन विकणार आहे त्या जमिनीचा मोजणी करणार नाही. मोजणी केल्यामुळे काय होईल, तुम्ही जी जमीन विकणार आहे त्याचा पोट हिस्सा पोट हिस्साचा नकाशा तयार होईल, मग ती तुम्ही विकल्याच्या नंतर ते त्याला सहज उपलब्ध होईल की त्याची जमीन कुठे आहे, त्याच्या चतुर्सीमा वगैरे त्याला सहज उपलब्ध होईल. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. याच्यानंतर भविष्यामध्ये हे जेव्हा प्रकल्प राबविल्याच्या नंतर खरेदी विक्री करताना मोजणी ही कंपल्सरी करावी लागणार आहे, बगर मोजणीची कुठलंही खरेदी खत किंवा रजिस्ट्री होणार नाही. या संदर्भामध्ये शासनाने काय केलेलं आहे, चार समित्या नेमलेले, चार समित्या ह्या दोन राज्यस्तरीय समिती आहे, एक नियंत्रण ठेवण्यासाठी, एक प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवरती काम करण्यासाठी जी काही राज्यस्तरीय समिती आहे. एक पहिली समिती जी आहे सचिवाच्या अध्यक्षतेखाली आहे, तिच्यात एकूण सात सदस्य दिलेले. दुसरी जी समिती समिती जी आहे ती प्रकल्पाच्या कार्यकारी मंडळाची कार्यकारी मंडळ म्हणून समिती स्थापन करण्यात आली आहे, हिचं प्रत्यक्ष कामकाजावरती लक्ष राहणार आहे. ही जी समिती आहे जे काही प्रकल्पाचे ज्यांच्या मार्फत चालवला जातोय जमाबंदी आयुक्त त्यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती काम करणार आहे. त्याच्यानंतर मूळ समिती जी एक जिल्हास्तरीय समिती आहे, जी की तिसरी समिती आहे, जिल्हास्तरीय समितीनं तालुका समितीवरती नियंत्रण ठेवायचे. मूळ जो गोष्ट आहे, मूळ जे काम दिलेलं आहे ते तालुका स्तरीय समितीला दिलेलं आहे. तालुका स्तरीय समितीचं कामकाज काय बघा, आणि हीच महत्वाची समिती, या समितीचे सगळ्यात जास्त संबंध शेतकऱ्याचा येणार आहे, कारण की ही समिती प्रत्यक्ष गावात जाऊन तुमच्या मोजणीचं कामकाज करणार आहे. त्याच्यामुळं तालुका स्तरीय समितीचं कामकाज काय आहे मी तुम्हाला वाचून दाखवतो. बघा, तालुका स्तरावर उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे अंमलबजावणी समिती असेल. म्हणजे ह्या समितीला मूळ अंमलबजावणी करायची ह्या योजनेची. आता याच्यामध्ये एकूण सहा सहा सदस्य दिलेले आहे. हिचा अध्यक्ष जो एस डी एम आहे, सदस्य तहसीलदार आहे, गट विकास अधिकारी सदस्य आहे, हिचा सचिव जो आहे तो भूमी अभिलेख कार्यालयाचा उपाधीक्षक आहे आणि सर्व संबंधित मंडळाधिकारी हिचे सदस्य आणि तलाठी सुद्धा या समितीचे सदस्य आहे. त्याच्यामुळे खूप महत्वाची समिती आहे. ह्या समितीचा सगळं कारभार ही समिती पाहणार आहे. याच्यामध्ये खाली या समितीनं कामकाज काय करायचंय हे बघा. कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी तालुकास्तरीय सर्व संबंधित कार्यालय, भूमी अभिलेख विभाग व खाजगी संरक्षण संस्था यामध्ये समन्वय ठेवणे. कारण की शासनाने काय केलेलं आहे, मोजणीसाठी आता खाजगी संस्था सुद्धा नेमणूक केलेली आहे, त्याच्यावरती त्यांच्यावरती नियंत्रण ठेवण्याचं काम या समितीला करायचंय. पोट हिस्सा मोजणीचा गावनिहाय कार्यक्रम निश्चित करायचा आहे. तुम्ही कोणत्या गावात कधी पोट हिस्सा मोजणी करण्यासाठी जाणार आहे, कोणत्या गावात हा कार्यक्रम कुठून सुरू करायचा आहे, कोणत्या गावामध्ये किती तारखेपासून किती तारखेपर्यंत कार्यक्रम करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, हे समितीना याच्यावरती निश्चित करायचंय. त्याच्या तारखा त्यांनी ठरवायच्यात. त्याच्यानंतर बघा, सदर मोजणीवेळी संबंधित ग्राम महसूल अधिकारी, पोलीस पाटील, महसूल सेवक विभागातील भूकर मापक यांनी उपस्थित राहण्याबाबत कारवाई करावी. हे सगळे लोक जे सांगितलेले हे त्या ठिकाणी उपस्थित राहतील याची काळजी या समितीने घ्यायची आहे. त्याच्यानंतर मोजणीवेळी खाजगी संस्थेत सर्वतोपरी सहकार्य करणे. ह्या समितीने काय करायचे, जे काही मोजणीसाठी समिती नेमले शासनानं, जे काही खाजगी भूकर मापक मोजणीसाठी नेमलेले त्यांना मदत करण्याच्या संदर्भामध्ये जे काही मदत लागेल त्यांना ते करायची. साप्ताहिक प्रगती अहवाल वरिष्ठ कार्यालयात सादर करणे, त्याचा अहवाल तयार करायचा, दर सात दिवसाला तो वर पाठवायचा आहे. पोट हिस्सा मोजणीची जनजागृती व प्रसिद्धी करणे, सगळ्यात जास्त सगळ्या लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे. त्याच्यामुळे जनजागृती मीडियाच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून ती लोकांपर्यंत पोहोचायची आणि त्या लोकांना याचा फायदा घेण्यासाठी प्रोत्साहित करायचे. त्याच्यानंतर बघा, जनतेच्या प्रतिनिधींचा सहभाग ठेवणे. जनतेच्या प्रतिनिधीमध्ये लोकप्रतिनिधी, जे काही निवडणुकीद्वारे निवडून आले लोक आहे त्या लोकांना सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट करून घ्यायचंय. काही ग्राउंड लेवलवर, याचं कारण काय आहे की याच्यामुळं काही भांडणं होऊ शकतात खाली ग्राउंड लेवलला, त्याच्यामुळं त्या लोकांचा सहभाग सुद्धा याच्यात ठेवायचा आहे. कारण की भांडणं मिटवण्यासाठी त्या लोकांचा सुद्धा सहभाग लागणार आहे, त्या लोकांचा सुद्धा पुढाकार लागणार आहे, अशा पद्धतीचा त्यांचा सहभाग ठेवायचा आहे. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचं जे एक आहे, उद्भवणाऱ्या तक्रारी व अडचणीचे निवारण करणं. कारण की हे जे दिलेलं आहे, कारण की आता सध्या फक्त कार्यक्रम जाहीर केलेला आहे आणि हा कार्यक्रम सोपा नाहीये, खूप अवघड आहे. कारण की मोजणी करायला गेल्याच्या नंतर बऱ्याचशा तक्रारी, बरेचसे भांडणं या ठिकाणी होणार आहेत. त्याच्यामुळं ग्राउंड लेवलवर बऱ्याचशा अडचणी या समितीला निर्माण होणार आहे. वेगवेगळ्या अडचणी ज्या निर्माण होत्या त्या सगळ्या लिहून घ्यायच्या आहेत आणि जशा जशा अडचणी निर्माण होत्या त्या सगळ्या लिहून घेऊन वर पाठवायच्या आणि त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करायचे. ज्या त्यांच्या लेवलवरती सुटणार नाही अडचणी त्या वरती ते पाठवू शकतात. अशा पद्धतीची पोट हिस्सा मोजणीच्या संदर्भामध्ये शासनाने हा जी आर काढलेला आहे. या जी आरच्या माध्यमातून आता लवकरच राज्यभरामध्ये पोट हिस्सा मोजणी आणि प्रत्येक गावातील सगळ्याच्या सगळ्या जमिनीमध्ये पडलेले पोट हिस्स्याचे नकाशे, त्याला प्रत्यक्ष नंबर आणि जे काही अतिक्रमणाचे वाद आहेत, जे काही ताब्याच्या संदर्भात बांधावरून वाद आहे, हे सगळे वाद मिटण्यासाठी ही खूप महत्वाची योजना शासनाने जाहीर केलेली आहे. ह्या योजनेचे बरेचसे लोक बऱ्याचशा दिवसापासून वाट बघत होते, कारण की त्यांना त्यांचा पोट हिस्सा मोज मोजून घ्यायचा होता, त्यांचा पोट हिस्साचा नकाशा तयार करायचा होता आणि हे जे काही खूप दिवसापासून भांडणं सुरू आहे हे भांडणं त्यांना मिटवायचे होते. या दृष्टिकोनातून शासनाने खूप महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे खरंच राज्यभरामधील शेतकऱ्यांचे पन्नास ते साठ टक्के भांडणं आता मिटणार आहेत. काही प्रमाणामध्ये याच्यात ज्या अडचणी येणार आहे ते शासन त्यांच्या स्तरावरती शंभर टक्के निकाली काढतील, परंतु याच्यातून साठ ते सत्तर टक्के भांडणं शेतकऱ्यांचे कमी होणार आहे. हा व्हिडिओ खास करून तुमच्यासाठी, विशेष करून माझा पूर्वीच्या व्हिडिओ वर बरेचशा कमेंट आल्या होत्या, त्याच्यामुळे आवर्जून हा मी सविस्तर व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. बघा, जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या युट्यूब चॅनलला, जे काही Kaydyachebola युट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि काही कायदेशीर जर प्रश्न असेल तुमचा तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता, Facebookला किंवा युट्यूबला, आणि आपल्याला Facebookला सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.